पुण्यातील सुप्रसिद्ध suryadatta ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूटच्या वतीनं सूर्यदत्त सूर्यभारत महोत्सव 2023-24 या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी प्रसिद्ध गायक पद्मश्री anup jalota यांच्या भजन कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. पाहुयात याच संदर्भातील ही खास बातमी. suryadatta ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूटच्या वतीनं आयोजित करण्यात आलेल्या सूर्यदत्त सूर्यभारत महोत्सवाच्या कार्यक्रमात प्रसिद्ध गायक anup jalota यांनी सादर केलेल्या भजनांमध्ये रसिक अक्षरशः मंत्रमुग्ध झाले होते.
इतनी शक्ति हमें देना दाता, मन का विश्वास कमजोर होना, हम चले नेक रास्ते पे हमसे भूल कर भी कोई भूल होना, इतनी शक्ति।
यानिमित्त प्रसिद्ध गायक anup jalota यांनी suryadatta ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूटच्या वतीनं आयोजित करण्यात आलेल्या या कार्यक्रमाविषयी आपल्या भावना व्यक्त केल्या.
मुझे बहुत खुशी है कि सूर्य भारत महोत्सव बहुत ही सुंदर ढंग से यहाँ मनाया जा रहा है. आज इसकी शुरुआत हो गई है. बहुत से कलाकार यहाँ आएंगे, अपना संगीत प्रस्तुत करेंगे. बस सबसे यही प्रार्थना है कि भक्ति संगीत के साथ साथ देशभक्ति संगीत भी प्रस्तुत करें. जितनी प्रभु भक्ति चाहिए उतनी ही देशभक्ति भी हमारे मन में चाहिए. उसी को मैं जगाने का प्रयास करता हूँ. हर कार्यक्रम में भजन गज़ल के साथ साथ देशभक्ति का गायन भी करता हूँ, जिससे कि लोगों के अंदर एक नई ऊर्जा बने. तो आज मैं संजय जी को बहुत धन्यवाद देता हूँ कि मुझे अवसर दिया है आज फिर यहाँ आने का. 5 वर्षों से मैं आ रहा हूँ और मैं आता ही रहूँगा.
या कार्यक्रमाच्या आयोजनाबाबत suryadatta ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूटचे संस्थापक अध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर संजय बी चोरडिया यांनी आपली भावना व्यक्त केली.
आज आम्ही सूर्यदत्ताच्या बन्सीरत्न हॉलमध्ये सूर्यदत्त सूर्यभारत महोत्सवचा एक आज अनोखा असा एक कार्यक्रम केलेला आहे. त्याच्यामध्ये पद्मश्री अनुप जलोटाजींचा भजन संध्याचा कार्यक्रम ठेवला होता. आज बावधानच्या सिनियर सिटीजन्स, आजूबाजूला राहणारे लोकं, आमच्या कॉलेजचे स्टाफ, काही विद्यार्थी विद्यार्थिनी जे आता क्रिसमसच्या वेकेशन असल्यामुळे पण बावधानमध्ये हॉस्टेलमध्ये किंवा फ्लॅटमध्ये राहणारे असे विद्यार्थी विद्यार्थिनी आणि NIPM, National Institute of Personnel Managers या संस्थेचे सर्व पदाधिकारी जे नवीन बॉडी निवडून आली त्या संस्थेचे 8-10 पदाधिकारी होते आणि डेलनेटचे महाराष्ट्राचे अध्यक्ष पवन शर्माजी पण इथे होते.
तर आज anup जलोटांबरोबर 5 सहकलाकार होते आणि त्यांनी अतिशय अनोख्या आणि चांगल्या पद्धतीने आज सर्वांचं देशप्रेमाची रिलेटेड गाणं म्हणून, भजन म्हणून आणि वेगवेगळ्या काही चालीरीती नवीन तयार करून आज उत्स्फूर्तपणे बऱ्याचशा आज भजन संगीत गाण्याचा कार्यक्रम केला. प्रत्येक गाण्याच्या शब्दामध्ये, लाईनमध्ये काहीतरी अर्थ होता, तो अर्थ समजून सांगितला आणि खरं जीवन जगण्याकरता मनुष्याला काय हवं आहे आणि खरं जीवनाची व्याख्या काय आहे, कसं सुंदर जीवन जगायला पाहिजे याच्याविषयी आज त्यांनी सर्व तरुण आणि सिनियर सिटीजन्सला देखील फार मंत्रमुग्ध केलं.
यावेळी उपस्थित प्रेक्षकांनीही anup jalota यांच्या गायनाबाबत आपल्या भावना व्यक्त केल्या.
आज खरं तर सूर्यदत्तामध्ये माननीय sanjay chordia सरांनी हा जो माननीय अनुपजी जलोटा यांचा संगीत कार्यक्रम ठेवला, हा भजन संध्या ही अतिशय स्पीचलेस होती. कारण काय, आज मी खरं तर सरांना भेटायला आले होते, विशेष निमंत्रित म्हणून सरांनी मला निमंत्रित केलं होतं. मला वाटलं की माझ्या प्रचंड, कारण आत्ता 100रावं नाट्यसंमेलन पुण्यामध्ये होत आहे आणि त्याचं आयोजन आम्हीच करतोय. pune नाट्य परिषदेची मी उपाध्यक्ष आहे आणि त्या नात्याने इतक्या जबाबदाऱ्यात रात्रीच्या 11 वाजेपर्यंत मी मीटिंगमध्ये असते. आत्ता सरांना भेटायला आले, सरांना म्हटलं होतं खरं तर मी थोड्याच वेळ थांबीन, मला जायचं आहे, कारण पाटील सरांना भेटायला जायचं होतं आम्हाला सगळ्यांना, पण मी उठूच शकले नाही. इतका जबरदस्त कार्यक्रम आणि मला वाटतं मागचे 25 दिवस जे काही मी झोपलीच नाही आहे 12 वाजेपर्यंत, त्याला आता मला दुप्पट एनर्जी माननीय anup jalota सरांच्या आवाजाने आणि या संगीत मैफिलीने मिळाली आहे. त्याच्यासाठी suryadatta एज्युकेशन फाउंडेशन आणि माननीय चोरडिया सरांचे मनपूर्वक शतशः आभार. आणि जसं चोरडिया सरांच्या बाबतीत anup jalota म्हणाले तसं suryadatta हे सूर्यासारखंच चमकत राहणार आहे.
मुझको आज ज़िंदगी के अच्छे क्षणों में, बहुत कीमती क्षणों में ये हमको प्रोग्राम देखने को और हमको जो सम्मान यहाँ दिया गया और जो हमको सुनने में मिला है, बहुत ही अच्छा लगा है। और मैंने आज जलोटा साहब को सीधे सीधे देखा है, सुना है। खुशियों का हम शब्दों में बखान नहीं कर सकते हैं। बहुत अच्छी खुशी हुई है। और श्री कृष्ण शर्मा जी से भी मुलाकात हुई, बहुत अच्छे वक्ता हैं और बहुत खुशी हुई है हमको और बहुत आनंद, बहुत प्रसन्नता है। बहुत अच्छा कार्यक्रम है और suryadatta के लिए हम उम्मीद करते हैं, आशा करते हैं ईश्वर से कि जिस तरह से सूर्य भगवान चमकते हैं, इसी तरह से ये चमकता रहे और जब तक चंद्रमा, पृथ्वी, गंगा, जमुना, तभी तक ये suryadatta और ऐसे ही प्रगति करते रहे। मेरी शुभकामनाएं।
आणि हा जो भजन संध्याचा कार्यक्रम आपले भजन सम्राट अनुपजी जलोटा यांचा काय या ठिकाणी आज झाला, तो अतिशय उत्साहवर्धक, अतिशय समाधानकारक आणि अतिशय अनुभवी म्हणजे अशा प्रकारचा एक प्रोग्राम झाला होता.
की ज्याच्यामध्ये आम्ही खरं म्हणजे अर्धा तासाचा वेळ घेऊन आलो होतो, परंतु प्रोग्राम केव्हा सुरू झाला आणि केव्हा संपला हे देखील आम्हाला कळलेलं नाही. अशा प्रकारे हा एक छान असा आजचा प्रोग्राम झाला असं मी नक्की म्हणेल आणि त्यासाठी संस्थेचे मी NIPMच्या वतीने मनपूर्वक आभार मानेल आणि संस्थेला आमच्या वतीने किंवा आमच्या बाजूने NIPMच्या वतीने जे काही सहकार्य, जे काही मदत लागेल ते निश्चितपणे आम्ही करू आणि अशा प्रकारच्या उपक्रमांना वेळोवेळी आम्ही आमच्या वतीने हजेरी लावण्याचा प्रयत्न करू.
We are very much thankful to Suryadatta Education Foundation because the way they have created this entire atmosphere today with the Anup Jalota, and it is really you can worth seeing one attending this kind of program, especially giving the for new generation academic as well as there is a lot of input in terms of your education, and then going closely towards bhajan and this kind of events. So it is creating a very close bond with them. So we are very much thankful for attending this program and really worth attending this kind of program rather of going outside and dance, disco and all parties and all these things. So New Year celebration could not have been better than this kind of attending of spiritual functions, which is going closely academics and spiritual together. And we are very happy from NIPM to host or attend this kind of program in future. Thank you so much.
Padmashri Anup Jalota यांनी सादर केलेल्या कार्यक्रमात त्यांना तबलावादक अमित चौबे, गिटारवादक हिमांशू तिवारी, कीबोर्डवादक प्रकाश सुतार, पार्श्वगायिका मनाली चतुर्वेदी, पार्श्वगायिका महाश्वेता बासू यांनी साथ दिली. यावेळी सूर्यदत्त ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूटचे संस्थापक अध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर संजय बी चोरडिया यांच्या हस्ते पद्मश्री anup jalota यांना सूर्यदत्त सूर्य भारत पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आलं. या संपूर्ण कार्यक्रमाचं सूत्रसंचलन आकाशवाणीचे निवेदक किशन शर्मा यांनी केलं. या कार्यक्रमात सूर्यदत्त ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूटच्या उपाध्यक्षा सुषमा चोरडिया, सहयोगी उपाध्यक्षा Snehal Navlakha, National Institute of Personnel Management अर्थात NIPM संस्थेचे chairman Kalyan Pawar, secretary Ajit Thakur, Kishor Kenche, advocate Prashant Kshirsagar व पवन शर्मा यांच्यासह संस्थेतील शिक्षक, विद्यार्थी, शिक्षकेतर कर्मचारी आदी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
उपस्थित मान्यवरांना संस्थेचे संस्थापक अध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर संजय बी चोरडिया यांच्या हस्ते सन्मानित करण्यात आलं. याबरोबरच यावर्षीच्या नॅटकन 2023 स्पर्धेत विशेष कामगिरी केलेल्या सूर्यदत्त ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूटच्या विद्यार्थी निलेश पाटील, बजरंग मोरे, लक्ष्मीकांत कलाने, गोवर्धन आडे, सौरभ जोशी, ओम अभ्यंकर, पार्थ कुमार, कौशल होवल, अंकित महिलांगे, वेदांत पाटील आणि अपूर्वा पाटील यांचाही यावेळी सन्मान करण्यात आला.